नमस्कार मंडळी, चला आज आपण बनवूया सफेद वाटाण्याची झणझणीत उसळ. गरम तेलात दोन उभे चिरलेले कांदे टाकून परतून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीरच्या काड्या टाकून लालसर करून घ्यायचं आहे. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकून तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो टाकून दोन मिनिटं शिजवून घ्यायचंय. सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि कोथिंबीर टाकून मसाला वाटून घेऊया. गरम तेलात एक चमचा राई, जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि वाटलेला मसाला टाकून मसाला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला पावडर आणि कसुरी मेथी टाकून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. एक कप भिजवलेले सफेद वाटाणे आणि दोन ग्लास गरम पाणी टाकून सगळे पदार्थ एकजीव करून घेऊया. अर्धवट झाकण लावून मीडियम फ्लेमवरती वाटाणे शिजवून घेऊया. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचंय. तर मंडळी, सफेद वाटाण्याची झणझणीत उसळ तयार झालेली आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.